जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथे तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा अत्याचाराविरोधात भोई समाज आक्रमक, धडगाव भोई समाजातर्फे करण्यात आला घटनेचा निषेध. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथे अकोला जिल्ह्यातील गुलजारपूर येथे एका तेरा वर्षीय भोई समाजाचा चिमुकलीवर अत्याचाराची घटना घडली होती. या प्रचाराच्या घटनेनंतर भोई समाजात तीव्र संताप असून राज्यभर त्याचा निषेध करण्यात येत असून नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरात देखील भोई समाज बांधवांच्या वतीने घटनेचा तीव्र निषेध करत तोहित समर नामक गुन्हेगारावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून पीडिताला न्याय मिळवून द्यावा आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी निवेदनाचा माध्यमातून करण्यात आले आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अकोला या ठिकाणी झालेल्या घटनेच्या निषेधार्थ धडगाव भोई समाज युवा मित्र परिवार व युवा मंच यांच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी निषेधार्थ निवेदन देण्यात आलेले आहे. ज्या नराधमाने हे कृत्य केलेले आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमच्याकडनं मागणी करण्यात आलेली आहे.